हे अप्पे आहे, उडीद डाळ, हे चटणी आहे रसम स्टाईल. त्याच्यात फिलिंग भरलेली आहे, आलू तळलेले आलू. हा मसाला आहे, जे चटणी बनवली त्याच्यासाठी मसाला हा तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये मिरे पावडर आहे, शेंगदाणे भाजलेले रोस्ट केलेले, आलं आहे, हे चिंच पाणी, तूर डाळ आहे, उडीद डाळ आहे आणि चणे डाळ आहे. थोडी थोडी क्वांटिटीमध्ये घेतली. मेथी आहे अख्खी. हे एवढं रोस्ट केलेलं आहे. रोस्ट करून जेव्हा चटणी बनवते तेव्हा shelo फ्राय केले ह्या पावडरला रोस्ट करून पावडर बनवली. हे शिळा भात जे उडीद डाळ आणि चण्याची डाळ मिक्स करून त्याच्यात सांबार टाकला. हे चिप्स तळले, नरम आहे, थोडे क्रिस्पी झाले होते पण नरम आहे थोडे. आणि त्याच्यात टाकला सांबार कच्चा. आता याची पेस्ट बनवणार. त्याच्यामध्ये मी रोस्ट केलेला मसाला वापरला, थोडा अर्धा काढून ठेवला. त्याच्यात कांदा टाकला, याच्यात लसूण वापरला नाही आणि मीठ पेस्ट करून मीठ टाकलं. आता याचे गोळे बनवणार फिलिंग भरण्यासाठी. आता हे तेल टाकून अप्पे पात्रात मोहरी टाकली, अख्खी मोहरी आहे. आता हे तयार केलेली पेस्ट, तांदूळ, उडीद डाळ, शिळा भात आणि सांबार फ्रेश कच्चावाला, सांबाराची पानं जे असते ते मिक्स केली, मीठ टाकलं. याच्यात एवढंच आहे. सांबार कापूनच भरलेला आहे पेस्ट केल्यानंतर. आता याला मध्ये थोडी जागा बनवत आहे, वाटीसारखं बनवून राहिले आणि तो गोळा टाकला जे आलूपासून तयार केलेला आहे हे, आणि वरून हे कवर बनवलं, म्हणजे पूर्ण त्याला पॅक केला. अशा पद्धतीने आजचे अप्पे आंध्रा स्टाईल बनवले, थोडे वेगळे आहे.
हा जो आलूचा फिलिंग बनवले तो घट्ट आहे, म्हणजे प्लस मोडवर मी त्याला त्याची पेस्ट बनवली आणि ही पेस्ट पूर्ण अशी स्मूथ आहे, अशी दरदरी नाही पेस्ट बनवली, प्लस मोडवर बनवलेली आहे. त्या गोळ्यामध्ये जे आलू तळले, आलू तळल्यावर थोडे चिप्स म्हणजे आलू पहिले 25% बॉईल केले आणि त्याला खिसले, चिप्स काढले, ते चिप्स तेलात तळले. तेलात तळल्यावर त्याला बाहेर काढल्यानंतर सांबार कच्चा घेतला, फ्रेश सांबार, त्याच्यामध्ये कांदा टाकला आणि सांबार मसाला जो रोस्ट केलेला होता तेवढाच टाकला, त्याची पेस्ट बनवली आणि प्लस मोडवर ते पेस्ट बनवली, घट्ट असं पाणी टाकलं नाही आणि त्याची छान स्मूथ पेस्ट बनली आणि ते मधोमध वाटीच्या वाटी बनवून आप्पे बनवताना त्याला वरून परत पॅक केलं व्हाईट पेस्टने. अशा पद्धतीने हे कमी गॅस फ्लेमवर याला पकवलेले आहे. पूर्ण पकवल्यावरच आता हा दुसरा साधा गोळा आहे तोच जो तांदूळ, शिळा भात, सांबार, लीव्ज आणि उडीद डाळ भिजवलेली पेस्ट बनवली, मीठ टाकलं, फक्त एवढाच याच्यात आहे चव. आणि चिंचेच्या पाण्याच्या हाताने त्याला असं प्लेन केलं थोडं, म्हणजे हा साधा आहे. आता मी आंध्रा स्टाईल रसमचा मसाला बनवून, रसम स्टाईल मसाला बनवून ही चटणी बनवणार आहे, ग्रेव्ही टाईप. ही चटणी स्मूथ राहील थोडी, याला खूप शिजवलेला आहे आणि अर्धा आटवलेला आहे, सुगंध सुटला तेव्हाच बंद केलेला आहे, कमी गॅस फ्लेमवर शिजवलेला आहे. आणि याच्यामध्ये रसमचे पूर्ण मिरची पावडर टाकली नाही आहे, मिरची ही साईडनी चटणी बनवून दिली, टमाटर मिरची सांबार.
हे रसममध्ये टाकण्यासाठी पेस्ट आहे. रसमची ग्रेव्ही चटणी जी आहे त्याच्यासाठी हे पेस्ट दिलेली आहे. त्याच्यामध्ये मी तेलात कांदा थोडा ट्रान्सफर केला, लसूण अख्खे ट्रान्सफर केले, थोडे पकवले, कच्चा सांबार टाकून एक चिप्स टाकला आलूचा आणि याची पेस्ट बनवली. आता हे भुरट झालं. आता हळद टाकली आणि त्याला छान याला छान तेलात 5 मिनिट फ्राय केलं. आता ही पेस्ट टाकली, जे की मी पहिले शिजवली होती. कांदा शिजवलेला कांदा टाकलेला आहे, लसूण आणि सांबार टाकला त्याच्यात. आता ही पेस्ट बनवणार आणि चिंचेचं पाणी टाकलेलं आहे. बॅलन्ससाठी गूळ टाकणार नंतर. मसाल्यामध्ये मी मिरे पावडर टाकले, तिखट टाकलं नाही. याच्यामध्ये मला टमाटर टाकायचं होतं, मी विसरली, म्हणून मी लास्टमध्ये टमाटर, कच्चं टमाटर पेस्ट बनवली आणि त्याला त्याचा रस टाकला बापरा. हा आहे टमाटर, कच्च्या टमाटरचा रस. आता ह्याच पेस्टमध्ये मी मिरच्या टाकणार, 3-4 मिरच्या टाकणार, सांबार टाकणार खूप सारा आणि मीठ टाकून याची एक स्मूथ पेस्ट बनवणार, जे तिखट साईडनं डिश देईल.